नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, गावातलाच कॉल आहे. आमची जी शाळा आहे समता विद्यालय सापनाई, ती त्या ठिकाणी जी वस्ती आहे त्या वस्तीवरच आमचे भाचे आहेत प्र प्रमोद कांदे यांच्या घरामध्ये मित्रांनो पाण्याची टाकी आहे घराच्या बाहेर आणि टाकीमध्ये पाणी नाही, परंतु एक साप एकदम मोठ्या साईजमध्ये असणारा कोबरा साप, ज्याला नाग साप या नावानं ओळखतो आणि इंग्लिशमध्ये ज्याला इंडियन स्पॅक्टिकल कोबरा या नावानं ओळखलं जातंय, तो साप त्या ठिकाणी पडलेला आहे. मित्रांनो, बराच वेळ लागला मला यायला, कारण की आम्ही दुसरा एक साप रेस्क्यू करायला गेलतो नातवाडीवर, त्या ठिकाणी एक धामण साप रेस्क्यू केला आणि नंतर आम्ही या ठिकाणी आलोय. तर जास्त वेळ न घेता आपण तो साप बाहेर काढू आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरणात रिलीज करू. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर आज होती का नाग धरायची बारी कुठं आहे?
हा हा लईच बारकं होतं.
वायू
ठीक आहे का?
ठीक आहे.
हा बस झालं मग, ठीक आहे.
कुठनं पडला रे?
हा तिकडून आलो.
लय डटाई कडू ते आमचा गेला घरी. मी म्हणलं चल बघून येऊ, म्हणला नका नका, मी बघितलाय आता.
इकडे ये. बघ आता कसा भंग भंग करतोय, तुझी काठी जाऊच तर.
आणि ह्याच्यात कुठनं पडला असेल रे कसं?
वरून कोणतरी आलेलं.
काय
दाजीने बी सगळा खेळगास केलाय घराच्या कडेने.
नाही खेळ का नाही आता चलत चलत त्याला रस्ता बी
हात पुरण का तिकडून? तुमच्या इकडून पुरण वाटतंय,
खाली उतरते तर
इकडून पुरण बघा.
मुंडकच धर
गोचड झाले ते बघ ह्याला बी.
गोचड असते ती नागाला बी.
ठीक आहे बघ फडी
होय बट्या
नगफडे
वरी चढा येत नाही का त्याला?
मऊ आहे
उई, इकडे सम्या.
कधी आहे पडी
सम्याला आणा इकडे, सम्याला इकडं आणा. इकडे काय
आहे का दहा आकडा ये माझ्या
सरपंच इकडे या.
काय सापडलं नाग?
चल चल लवकर.
नाग लय मोठा, नाग लय मोठा.
सोड बरं.
त्याला गोचड आहे का?
हा मग आता हे फिरतेच
कसं काय गोचड आहे त्याला?
कोट्यानी हे ते मित्रांनो.
नाग आली हे कस काय गोचड होते ते?
रात्री ती ह्याला काहीच नाही. ती आमच्याकडे नाग होता,
हा हा
ते जमीन
नागाच होती वाटत नव्हता, गच भरायला सगळं वाटत नाग वगैरे काय?
हा ते निष्ठाय लागला त्यात ना.
नाही
ए पोरा, आता कुठे आहे?
अरे माग पोरा
अरे बेकी ओली तिली तरी
मध्ये दिलं झालं की
माग हो की
आहे तरी लय तापड आहे बापू.
तवर तशीच.
हो कशी आणि इतकं का तुटत तुटत नाही ते आपल्या आई जनावर पण, आणि अशी कशी तुटणार आहे का नाही? काढून तर टाकते एवढी.
बघा मित्रांनो, आपण गोचीड जे म्हणतो जनावराला गोचीड होते, तसं ह्या सुद्धा प्राण्याला गोचीड होते. बघा तुम्ही, असे गोचिड्याला झालेले आहेत आणि पण ते बाजूला काढलेले.
आयला मग त्या दिवसा नाग आहे.
खायचे का नाही?
हो,
त्या दिवसा त्या गंजीपासून हेच गेला होता. त्या वहिनीला म्हणलं होतं मी, तिथं नाग यायला म्हणले तुम्हाला.
कधी
बरोबर आहे. आम्हाला ते गाडीला आडवा आलता.
नाग साप आहे, ज्याला इंग्लिशमध्ये इंडियन स्पॅक्टिकल कोबरा आणि मराठीमध्ये भारतीय नाग या नावाने ओळखलं जातंय.
बापू माग सारखा तुम्हाला नाग देईल.
तरी मित्रांनो मारू नका, आपल्या जवळच्या सर्पमित्राला कॉन्टॅक्ट करा किंवा वन विभागाशी संपर्क साधा.
वन विभाग यायच्यात का आणि काय.
फडी काढीत नाही का नाही? होय.
आणि तो सोडता तेरडात आणि अजून हेकडच येते.
आणि सगळं संपवायचं का?
होय हा बोल, खरं आहे का नाही? हा?
होय, पण ह्याला एवढा अभ्यास शाळेत असताना केला असता तर.
लांब गेला. तिकडे लाव, तिकडे लाव.
हा, असं म्हणतात.
हे असं म्हणतात, असं म्हणतात मला शाळा शिकला हा एवढा करा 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 नका ते इथं काय लाभदा करता.
अरे हे तरी अभ्यास कमी आहे का ह्याच्यासाठी?
करा नाही तर इकडल्या पत्र्यात शिकरायचा निष्ठाला तर.
फोटो काढला का? हा. गेला मध्ये घरात.
इथे नदीला नेऊन सोडावं लांब तरी काय करायचं,
हे नदीला म्हणजे आणि कोरी यावं बर का काका. हा.
मग ते.
लय लांब काय.
नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आत्ताच आमच्या गावातीलच प्रमोद कांदे यांच्या घरामध्ये त्यांच्या पाण्याच्या टाकीमध्ये पडलेला जो इंडियन स्पॅक्टिकल कोबरा, ज्याला आपण भारतीय नाग या नावाने ओळखतो, तो साप आम्ही या ठिकाणी पर्यावरणामध्ये रिलीज करण्यासाठी आलेलो आहोत. उन्हाची तीव्रता भरपूर वाढलेली आहे, त्याच्यामुळं असे साप जास्त वेळ आपण असे बंदिस्त ठेवणं चुकीचं आहे. त्याच्यामुळं एक अर्ध्या तासापूर्वी आम्ही या सापाला रेस्क्यू केले आणि तात्काळ आम्ही याला या ठिकाणी पर्यावरणामध्ये घेऊन आलेलो आहोत. बोल नको जास्त वेळ न घेता मित्रांनो, आपण या सापाला रिलीज करू. बघा मित्रांनो, एकदम चांगल्या ठिकाणी पर्यावरणात आपण त्याला रिलीज केलेला आहे. चला तर निघूया, भेटूया असंच नवीन व्हिडिओ सोबत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.